बुमरेंच्या ड्रायव्हरकडे कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी असल्याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे यावरूनच खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचे चिरंजीव विलास बापू भुमरे यांच्या देखील चर्चा सुरू झाली या प्रकरणी परभणी येथे त्यांची चौकशी सुरू झाली आहे आणि प्रकरण समोर आलंय अशी प्रतिक्रिया वकिलांनी दिली आहे पाहूयात हे प्रकरण जे आहे हे सालारजंगच्या प्रॉपर्टी संदर्भात आहे हे सालारजंग प्रॉपर्टी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र वेगवेगळ्या ठिकाणी आहे आणि ते भारतात पण आहेत ॲक्च्युली दोन हजार चौदा पंधरा साली माझ्या एक मित्राच्या मार्फत हे सालारजंगचे वारस माझ्याकडे आले होते तर त्यांनी सांगितले की साहेब सा आमच्या असं हैदराबाद उच्च न्यायालयाचा आदेश आमच्या फेवर मध्ये झालेला आहे आणि एक कॉम्प्रोमाइज डिक्री झाली आणि आमचे वारस निश्चित करण्यात आलेले आहेत आम्हाला आणि डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रॉपर्टी झाली आहे तर पण महाराष्ट्रामध्ये आमच्या नावावर काहीच नाही आहे तर आम्ही आमची अशी इच्छा आहे की आमचा तुम्ही पेपर बघावा आणि आमची केस तुम्ही लढावा तर मी त्यांनी त्यांनी माझ्याकडे कागदपत्र देऊन गेले होते पण दोन तीन महिन्यानंतर मी ती बघितली त्यांना फोन केला की याला खूप वर्ष झालीत दोन पन्नास साठ वर्ष झालीत तुमच्याकडे एक कागदही नाही महाराष्ट्रातला आता हे याला खूप इतकं सोपं नाही आहे आणि याला पैसाही खूप लागणार आणि वेळही खूप लागणार आता ते म्हणे साहेब आमच्याकडे पैसे तर नाही आहे मी पैसे तर लावूच शकत नाही कारण की आम्ही सध्या खूप हालाकीचं जीवन जिगत आहोत नंतर त्यांनी मला फोन करून करून त्यांनी सांगितलं की साहेब आमची आमच्या सर्व लोकांची अशी हे झालं की तुम्हालाच हे जागा देण्यात यावी आणि तुम्हीच पैसे लावा तुम्हीच आमच्याकडून लिहून घ्या आणि आम्ही तुम्हाला जशी आहे तशी लिहून देतो तुम्ही तो काय कायदेशीर कारवाई करा आम्ही तुम्हाला सर्व अधिकार देतो हे त्यांनी सर्व सांगितलं आता मी पाहिलं त्यांना मग स्टडी केली पूर्ण आणि नंतर त्यांना सांगितलं तुम्ही या आपल्याला फाईल करायचं आहे केस ते सांगितलं आम्हाला यायला तिथे जमणार नाही तुम्हीच या आमच्याकडे मी त्यांच्याकडे गेलो मासुमीन म्हणून त्यांची मस्जिद आहे तिथे त्यांचे सर्व लोक बसले त्या आम मस्जिदमध्ये आमचं एक ठरलं की ही जागा आम्ही तुम्हाला विकत आहोत अग्रिमेंट झाले एक ठराविक रक्कम निश्चित झाली आणि त्यावेळीच मी त्यांना पैसे दिले नंतर वेळोवेळी दहा वर्ष ह्या हो मॅटर चालू होता दहा वर्ष त्यांनी सांगितलं की आम्हाला जेव्हा लागेल तुम्ही आम्हाला पैसे द्यायचा तर त्यांना पैसे दिले दोन हजार पंधरा सोळाला मी ते दाखल केलं जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखकडे त्यामध्ये दोन हजार सोळामध्ये मध्ये आमच्या फेवर मध्ये निर्णय झाला त्याच्या विरुद्ध ते कोठारी कब्ज्यामध्ये होते कोठारीचं नाव होतं पी आर का तर आखीव पत्रिकेच्या विरुद्ध ते कोठारी मग वर त्यांनी अपील केली उपसंचालक भूमी अभि अभिलेखकडे मध्यंतरी कोरोना काळ आला आणि त्या काळात नंतर तोही अपील आमच्या फेवर मध्ये झाली उपसंचालकाची नंतर मंत्रा के ले, ते मंत्रालयात गेले तेही आमच्या फेवर मध्ये झाली परंतु मध्यंतरी मी दोन हजार बावीस तेवीसमध्ये मध्ये त्या ते जागा पाहण्यासाठी गेलो तर तिथं मला काहीतरी कारवाई काम कर लोक करताना दिसली ते उघडं होतं एकदम वसाहन होतं काय करत आहात तुम्ही तुम कोण आहे म्हटलं मी हे जगा मी घेतलेली आहे कागद मी याचा आतापर्यंत कायदेशीर कारवाई सर्व आदेश माझ्या नावावर हो आहे तर ते सांगितलं की तुम्हाला माहीत नाही का मी कोण आहे म्हणून मला काय माहीत तुम्ही कोण आहे तर त्यांनी सांगितलं की बो मी जावेद रसूल आहे आणि मी संदीपान भुमरे आणि विलास भुमरे साहेबांचा ड्रायव्हर आहे आणि मी त्यांचा खूप विश्वासू माणूस आहे आणि साहेबांनी ही जागा माझ्या नावावर घेतली आहे तू साहेबांना ओळखत नाही का साहेब कोण आहेत म्हटलं बाबा मी सर्व तू हे असं या शब्दात कशाला मला बोलतो ही जागा माझी आहे तू कोण आहे मला आत्ताच कळलं ही जागा जागामध्ये कोण शिरलं ते मला आत्ता कळलं त्यामुळे नाही तू इथे यायचं नाही इथे आल्यावर आमचे साहेब कोण तुला दाखवून दिलं नाही तर आम्ही मग तिथून निघालो ज्यांच्याकडून मी घेतले त्यांना फोन केलं त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही असं चिंता करू नका जागा आतापर्यंत ओपनच आहे तुम्ही आमचे केस लढले आमच्याला पैसे दिलेत आमच्यासाठी इतका तुम्ही कायदेशीर कारवाई केली आम्ही ती जागा तुम्हालाच लिहून देऊ तुम्हालाच करून देऊ तुम्ही त्याची चिंता ऑलरेडी आम्ही तुम्हाला हक्क दिलेलेच आहे संपूर्ण हक्क दिलेले आहेत परंतु मी कायदेशीर कारवाई करत असताना त्या हक्काचा कधीही वापर केला नाही एक लिगल पूर्ण बॅटल मी लढलं आणि जेव्हा मला कळलं की हे मला कुठे सांगत आहे आणि तेव्हा एक दिवशी त्याची पाठी आणि मग त्याचे पेपर मी काढले तेव्हा समजलं का ते संदीपान भोमरेच्या ड्रायव्हर नावावर खरंच हे त्यांनी हिबानामा करून दिलेला आहे बक्षीस पत्र मग माझ्या लक्षात आलं की काहीतरी इथं चालू आहे आणि मी तसं जसं मला माहीत झालं तसंच मी माननीय पोलीस आयुक्ताकडे ते दाखल केलं आणि तेव्हा लोहया होते नंतर आम्ही मग दो, दो, दोन वेळेस बंद कालीन जे पोलीस कमिशनर होते लोहिया साहेब त्यांनी त्याची चौकशी करण्याचे आदेश क्राईम पी आय गुरमे यांना दिलं पण त्यांच्यामध्ये काही कारवाई झाली नाही नंतर मी पुन्हा त्यांना रिमाइंडर दिलं की मी अशी अशी तक्रार तुम्हाला दिली होती आतापर्यंत त्याच्यावर कोणत्याही प्रकारची चौकशी किंवा कारवाई झाली नाही पण ते त्यानंतर ते रिटायर्ड झाले नंतर नवीन पोलीस आयुक्त आले मी त्यांना ती तक्रार दिली सर्व कागदपत्र असं ता परंतु आतापर्यंत त्याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही आणि माझी एकच विनंती आहे माझी कोणाशी काही भांडण नाही ना झगडा नाही माझी एकच विनंती आहे की बाबा मला माझ्या कागपत्रावर चौकशी करून मला न्याय देण्यात यावं